साधा सिंपल मोदक, तुम्हाला कळी येत नसेल तरी तुम्ही अशा पद्धतीने हे मोदक बनवू शकता. लवकरच आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होत आहे व त्यांच्या आगमनाच्या प्रित्यर्थ त्यांना आवडणारा व आपणा सर्वांना आवडणारा उकडीचा मोदक अगदी सोप्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने, अगदी गूळ खोबरं वापरून तो कसा बनवायचा आहे ते सोप्या पद्धतीने आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहणार आहोत. उकडीचे साधे मोदक बनवण्यासाठी हे गोटं खोबरं किसून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही वरची साल काढून सुद्धा हे खोबरं किसून घेऊ शकता, म्हणजे थोडंसं सारण आपलं पांढरं शुभ्र होतं. मी काय त्याचे साल काढलेले नाहीयेत. मी साधारण सारख्या मापाचे वाटे घेतलेले आहेत. ही वाटी दाबून मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी हे तांदळाची पिठी घेतलेली आहे. ही अशी तांदळाची पिठी दुकानामध्ये सहज विकत मिळते. ही सुवासिक असते म्हणून तुम्ही हीच वापरा. जर तुमच्याकडे ही सुवासिक पिठी नसेल तर तुम्ही घरी असलेली अगदी तांदळाची भाकरी करण्याची तांदळाची पिठी वापरली तरी चालू शकते, पण सुगंधित पिठाने मोदक छान होतात. वजनाप्रमाणे 150 ग्रॅम हे खोबरं आहे आणि हा 150 ग्रॅम गूळ आहे. तांदळाची पिठी आपल्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये काही जाळी वगैरे असेल तर आपल्याला दिसते, याच्यात काही कचरा वगैरे काहीच नाहीये. खूप दिवसाचं तांदळाचं पीठ तुम्ही वापरू नका. येथे मी जाडबुडाचं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जाडबुडाचं पातेलं नसेल तर तुम्ही असं पॅनमध्ये पण ही उकड करू शकता किंवा एखाद्या कढईमध्ये सुद्धा ही उकड काढू शकता. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीने मी तेवढंच पाणी घेतलेलं आहे. यामध्ये अगदी थोडंसं चवीला मीठ घ्यायचं आहे, थोडीशी चवीला साखर घ्यायची आहे, एक चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. पाण्याला चांगली उकळी फुटलेली आहे. मी गॅस बंद करत आहे आणि आपल्याला हे पातेलं असं जवळ घ्यायचं आहे आणि हे तांदळाची पिठी यामध्ये सावकाश मिक्स करायची आहे. जास्त वेळ न लावता हे पिठी व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि जर तुमचं जास्त पीठ असेल तर तुम्ही लाटणं ओलं करून या लाटण्याने सुद्धा पीठ मिक्स करू शकता. आता हे पीठ आपण एक 5 मिनिटं झाकून ठेवूया. पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे, एक छोटा चमचा मी खसखस घेतलेली आहे. खसखस स्वच्छ पाहून घ्यायची, खूप दिवसाची खसखस वापरायची नाही, कारण त्याला जाळी लागू शकते किंवा त्यात बारीक जीव पण तयार होऊ शकतात. मंद गॅसवर थोडीशी आपण खसखस भाजून घेऊया. खसखस छानपैकी आपली फुललेली आहे. आता यामध्येच आपल्याला हे खोबरं घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं भाजून घेतलं म्हणजे ते खरपूस छान लागतं. आणि आता हा गूळ पण आपल्याला लगेच त्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता जर तुम्हाला ही गोष्ट अवघड वाटत असेल तर तुम्ही गूळ खोबरं मिक्सरमध्ये अगदी बारीक करून फिरवून घ्या आणि नंतर जरी कढईत परतलं तरी चालू शकतं. खडा गूळ न घेता तुम्ही किसणीने किसून घ्या किंवा सुरीने गूळ चिरून घ्या, म्हणजे तो पटपट व्यवस्थित आपल्याला मिक्स करायला त्रास होत नाही. आता हे सारण आपलं मिळून येण्यासाठी येथे मी हे पाव वाटी दूध घेतलेलं आहे. ह्या दुधामध्ये आपण हे शिजून घेऊया थोडंसं. सतत हलवत हे सारण तयार करायचं आहे, नाहीतर गूळ खोबरं खाली लागू शकतं. स्वादासाठी 3-4 इलायची मी बारीक करून घेतलेली आहे.
2-3 वेळे मी जायफळचे किसून घेतलेले आहेत. आपल्याला सारण फार कोरडं पण करायचं नाही आणि खूप पातळ पण करायचं नाही, पण तुम्हाला जर सारण जरा थोडं जास्त ड्राय वाटत असेल तर तुम्ही अजून थोडंसं गरजेप्रमाणे दूध घेऊ शकता. मी येथे अजून थोडंसं दूध घेतलेलं आहे. जायफळ आणि इलायचीचा सुगंध छान येत आहे. आपल्याला एवढ्या पदार्थामध्येच पटकन मोदक बनवायचे आहेत. जर तुमच्याकडे असेल तर मी 2-2.5 चमचे इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, म्हणजे या मोदकांना एक खव्याचा स्वाद येतो. किंवा मिल्क पावडर नसेल, 10 रुपयाला एक पॅकेट मिळतं दुकानात, पण मिल्क पावडर नसेल तर तुम्ही 2 चमचे दुधावरची साय जरी टाकली तरी पण या सारणाला एक छान माव्याचा स्वाद येतो. आवडीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त थोडासा टाकू शकता. अति प्रमाणात पण गूळ टाकू नका, नाही तर आपलं सारण पातळ होऊ शकतं. मी आता गॅस बंद करते. मध्यम गॅसवर साधारण एक 4-5 मिनिट हे सारण मी तयार करून घेतलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, अगदी एक जीव झालेला आहे. पॅन गरम असतो, आपण पॅन खाली घेतला तरी एक 2-3 मिनिट हे सारण असं मिक्स करत राहायचं आहे. हे सारण तयार झाला की या सगळ्याचं मिळून एक मस्तपैकी सुगंध येऊन राहिलेला आहे. हे सारण आपण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. सारण तयार झाल्यावर आपलं हे पॅन तेलकट आणि तुपकट आहे, यामध्ये मी वाटीभर पाणी घालून हे पाणी उकळून घेणार आहे आणि त्या पाण्यामध्ये आपलं पोळ्याचं पीठ भिजवणार आहे किंवा तुम्हाला हवं त्यासाठी स्वयंपाकघरात ते पाणी तुम्ही वापरू शकता, म्हणजे आपलं काहीच वायाला जात नाहीये. Pratibha Firodiya's Kitchenचं हेच वैशिष्ट्य आहे की तुम्हाला छोटे छोटे टिप्स पण मिळतात आणि तुमचं काहीसुद्धा वायाला जात नाही. त्यामुळं तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तांदळाची उकड काढलेलं पीठ आपण एका ताटात काढून घेऊया. पीठ थोडं गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये कुठेच माझ्या गाठी पडलेल्या नाहीयेत. आता जर तुमचं पीठ खूप दांडरलं म्हणजे खूप घट्ट झालं तर थोडासा पाण्याचा हात किंवा दुधाचा हात लावून ते पीठ मळून घ्यायचं आहे. थोडासा तुपाचा हात लावून हे पीठ मी चांगलं मळून घेणार आहे. आता तुम्ही जितकं पीठ मळून घेताल तेवढे तुमचं ते मोदक छान होतो. आपलं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. गरज पडेल तसं थोडं थोडं तुपाचा हात लावून आपल्याला हे पीठ असं मळत राहायचं आहे. एकदा ही मेहनत घेतली ना म्हणजे तुमचे मोदक अगदी छान होतात. आता इथे मी साजूक तूप, थोडं तांदळाची पिठी आणि थोडं पाणी घेतलेलं आहे. पीठ मऊ करताना याचा वापर करायचा आहे आणि मोदक करताना पण वापर करायचा आहे. अगदी थोडासा पाण्याचा हात लावून हे पीठ मी असं मळून मळून मऊ केलेलं आहे. पीठ मळून झाले की आपल्याला हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे मोदक करताना आपल्याला त्रास होत नाही. सुरुवातीला एक छोटा गोळा घेऊन त्याला मळून चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हाताला थोडीशी तांदळाची पिठी लावून आता आपण याची एक छानपैकी वाटी बनवूया. हे आपली वाटी छान होते, कुठे पीठ आपलं चिरटत नाहीये. किनारीला पण हे छान झालेलं आहे. असे किनारीला पातळ करून घेतल्यामुळं मोदक छान होतो. आता याचे आपण मोदक तयार करू शकतो. जर तुमचं कडेला पीठ चिरटत असेल तर तुम्ही परत थोडासा पाण्याचा आणि तेलाचा हात लावून पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. आता एका आकाराचे सर्व गोळे मी तयार करून घेत आहे.
आता आपण पोळपाटावर लाटून हा एक मोदक मी तुम्हाला बनवून दाखवते. हा मी पिठामध्ये लाटी बुडवून घेतलेली आहे. एकसारखे मोदक बनवण्यासाठी लाटून झाल्यावर आपण असं एखाद्या वाटीने किंवा तुमच्याकडे झाकण असेल तर त्याने एकसारखे असे गोल काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी सारण घेणार आहे. माझी मुलं लहान होते ना तेव्हा जे मी मोदक बनवायचे ते पहा, हे पहा असे असं जुळवत आणलं की आपला छानपैकी मोदक तयार होतो. तुम्हाला कळ्या नाही ना येऊ द्या तरी पण पहा हा साधा सिंपल मोदक एकदम मस्तपैकी तयार झाला आहे आपला. जर तुमची चुकून लाटी पातळ झाली आणि असं थोडंसं फुटल्यासारखा दिसला तर असं थोडंसं एक पॅच लावून तुम्ही हे व्यवस्थित करू शकता, टेन्शन पण घ्यायचं नाही. हे मोदक मी मुद्दाम खास नवीन शिकणाऱ्यांसाठी दाखवत आहे. पोळी लाटताना कडेने पातळ लाटायची आणि थोडीशी मध्ये जाड ठेवायची, नाही मग आपला मध्ये मोदक फुटणार नाही. तुमच्याकडे पुरी बेलन यंत्र असेल तर त्यामध्ये पण सुद्धा दाबून तुम्ही या मोदकाच्या पाऱ्या तयार करून घेऊ शकता. मग नंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये त्या कट करून घेऊ शकता. सारण असं गोळा करून आपल्याला इथे मध्ये ठेवायचं आहे आणि हे असं हाताच्या मध्ये पकडलं म्हणजे त्याचा एक खोलगट भाग तयार होतो. आता इथे पिठाचा मी हात घेते. हे असं साईडने नुसतं आपल्याला गोळा करत एकदम साध्या पद्धतीने हा मोदक आपल्याला बनवायचा आहे आणि हलक्या हाताने असा वरती गोळा करत यायचा. सारणाचे तुम्ही एकसारखे गोळे असे करून ठेवू शकता. मोदकाचे पीठ किंवा गोळे उघडे ठेवायचे नाहीत, असे झाकून ठेवायचे, नाहीतर मग ते वातावरणाने कडक होऊन आपला मोदक चिरटू शकतो. हे पहा असं मध्ये घ्यायचंय. हे पहा मी सगळ्या बाजूने असा गोळा केलेला आहे, कोणतीही कळी घेतलेली नाही आणि असा गोळा करून असं वरच्यावर आपल्याला हळूहळू आपल्याला हा तोंडाला जुळवत आणायचा आहे. साधा सिंपल मोदक. तुम्हाला कळी येत नसेल तरी तुम्ही अशा पद्धतीने हे मोदक बनवू शकता. किनार जाड वाटली तर थोडासा किनारीला असा दाबून घ्यायचा आहे. ही लाटी हाताच्या खोलगट भागात ठेवायची आहे. आता हे पहा मी आता सगळं असं सगळीकडनं गोळा करते.
हे पहा, मोदक कुठे सुद्धा फुटलेला नाहीये. मी दाखवलेल्या प्रमाणात हे साधारण 19 मोदक तयार झालेले आहे व त्यासोबत करंजी करतात म्हणून मी एक करंजी केलेली आहे. इकडे कढई ठेवली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, त्यामध्ये असं पाणी ठेवलंय की ते मोदकमध्ये जाऊ नये आणि कमी पण पडू नये. आता तुम्हाला जर फक्त चाळणीमध्येच हे मोदक ठेवायचे असेल, चाळणीला तुपाचा हात लावून हा मोदक घ्यायचा आहे असा आणि हा पाण्यात बुडवायचा आहे आणि मग ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं, आपला मोदक उकडून झाल्यावर फुटत नाहीये. किंवा एखादा कॉटनचा पातळ कपडा ओला करून पिळून तो जरी तुम्ही यावर ठेवला आणि त्यावरती असे मोदक ओले वाटीमध्ये पाण्यात बुडून ठेवले तरी पण तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता. येथे माझ्याकडे Oddy कंपनीचा इकोबेक पेपर आहे. हा तुम्ही बेकिंगसाठी किंवा कुकिंगसाठी वापरू शकता. हा पर्यावरणपूरक आहे आणि याचं विघटन सहज होतं. यामध्ये वेगवेगळ्या साईज उपलब्ध आहेत. हा इकोबेक नॉनस्टिक पेपर वापरून मी मोदक उकडून घेणार आहे. याला कोणतंही तेल तुपाचा हात लावायची गरज नाही किंवा चाळणीलाही तेल तूप लावायची गरज नाही. हा इकोबेक पेपर वापरत असल्याने मला पाण्यात मोदक बुडवून ठेवायची गरज नाही. पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस मी फुल केलेला आहे आणि यावर झाकण ठेवून 1-2 मिनिटं गॅस मी फुल राहू देणार आहे आणि मीडियम गॅस करून एक 10 मिनिट आपण हे मोदक उकडून घेणार आहोत. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आता आपले मोदक शिजले कसं समजायचं की त्याला एक चकाकी येते आणि असा हात लावला की पीठ हाताला चिकटत नाही, म्हणजे आपला मोदक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता आपल्याला एक पाहूया चेक करून. हे पहा, कुठेही आपला मोदक फुटलेला नाहीये. आता हे मोदक आपण थंड होऊ देऊ. एवढ्या सगळ्या मोदकमध्ये एक मोदकला आपला तडा गेलेला आहे. माझ्याकडनं पारी पातळ झालेली आहे म्हणून तो तडा गेलेला आहे. तर असं तुमचं पण होऊ शकतं, पण टेन्शन घ्यायचं नाहीये आणि असे पारंपरिक मोदक सहज तुम्ही बनवू शकता. आपला बाकीचा एकही मोदक फुटलेला नाहीये. हे पाहू शकता, आतमध्ये पण मस्त लुसलुशीत आणि मस्त आपला हा मोदक झालेला आहे. यावर साजूक तूप टाकून मोदक खायचा, त्याची चव तर अतिशय भारी लागते. जर तुमचं सारण उरलं तर तुम्ही जेव्हा गव्हाची पोळी करता त्या पोळीमध्ये तुम्ही ते पुरणासारखं सारण भरून त्याची मस्तपैकी गुळ खोबऱ्याची पोळी करू शकता.
जर काही कारणाने तुमचे मोदक एक दिवस राहिले तर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी अगदी मस्तपैकी एक शिट्टी कुकरची देऊन वाफून घेतले तर ते परत मस्तपैकी मऊ लुसलुशीत होतात व खायला पण अतिशय छान लागतात. उकडीचा मोदक तयार झालेला आहे, अतिशय छान झालेला आहे. हो, अगदी साधा सोपा बनवायला हा मोदक तुम्ही नक्कीच बनवायचा आहे, इतरांना शेअर करायचा आहे. तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, Pratibha Firodiya's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह.